काही दिवसांपूर्वीच या अभिनेत्रीने राजश्री मराठीला मुलाखत दिली. या मुलाखतीत तिने तिच्या करिअरबरोबरच वैयक्तिक आयुष्याबाबतही अनेक खुलासे केले. गेल्या वर्षी चोवीस ऑक्टोबरला nagpurच्या रेशीमबाग मैदानात राष्ट्रीय swayansevak संघाच्या विजयादशमी मेळाव्याला या अभिनेत्रीने हजेरी लावली होती. या कार्यक्रमानंतर या अभिनेत्रीने केंद्रीय मंत्री nitin gadkari, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, महाराष्ट्र भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे अशा राजकीय क्षेत्रातील दिग्गजांची भेटही घेतली होती. या भेटीचे फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. या भेटीनंतर अनेक चाहत्यांनी प्राजक्ताला प्रवेश कधी करतेस असा प्रश्नही विचारला होता. आता प्राजक्ताने चाहत्यांच्या या प्रश्नाचे उत्तर दिले आहे. प्राजक्ता mhanali, राजकारणात जायचा माझा काहीही विचार नाहीये, पण मला असं वाटतं की थोड्या मोठ्यांच्या भेटी घ्याव्यात. मी त्यांच्या कार्यक्रमाला गेले होते, त्यामुळे त्यांची भेट घेतली. भविष्यात मला जे काम करायचं आहे त्यासाठी कधीतरी मला या ओळखी कामी येऊ शकतात. या उद्देशाने मी या राजकीय नेत्यांना भेटले. प्राजक्ता पुढे mhanali, माझं एक मत आहे ते म्हणजे एक तर तुम्ही पॉवरफुल लोकांच्या संपर्कात राहा, नाहीतर तुम्ही स्वतः पॉवरफुल बना. मी खूप भावनिक आहे, त्यामुळे rajkaranat pravesh करणं हा माझा विचार नाही. कदाचित मला हे जमणार नाही, पुढचं मी काहीही सांगू शकत नाही, पण राजकारणात जाण्याचा माझा विचार नाही.